नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती अर्थात शालार्थ I D घोटाळा प्रकरण जे नागपूर विभागामधून चालू झालं हे थांबता थांबेना. लेटेस्ट अपडेट अशी पण आली आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण सांगितलं, शिक्षक भरती करत असताना त्या शिक्षकाचा शालार्थ I D जर काढायचा असेल तर मुख्याध्यापक, त्यानंतर शिक्षणाधिकारी पासून ते शिक्षण संचालकांपर्यंत ही सगळी चेन असते. या सगळ्यांची परमिशन असल्याशिवाय शालार्थ I D निघत नाही आणि त्या शिक्षकाला पेमेंट चालू होत नाही. पण फक्त शिक्षक नाही तर शिक्षकेतर जे कर्मचारी आहे ह्या कर्मचाऱ्यांची सुद्धा यामध्ये भरती बोगस करण्यात आलेली आहे. सो या संदर्भात पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हे प्रकरण गाजतंय. त्यातला महत्त्वाचा धागा आज परत असा हातात आला आहे की निवृत्त संचालक सुद्धा या निवड या प्रकरणामध्ये गुंतलेले आहे. आता निवृत्त झाल्या ज्या अधिकारी असेल, संचालक, उपसंचालक असेल, त्यांची सुद्धा चौकशी होणार आहे. नुकतीच आजची अपडेट आपण या, या आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी टेट दोन हजार पंचवीसची तुम्ही एक्झाम देत असाल तर तुमच्यासाठी किरण पाटील सरांचा एक महत्त्वाचा हा व्हिडिओ म्हणूया किंवा ही लेक्चरची सिरीज आहे M C Q tips and टेक्निकची, ज्यामध्ये बारा व्यवस्थित सिक्रेट त्यांनी टिप्स यामध्ये दिलेले आहेत. एखादा प्रश्न सुटत नसेल तर कसा सोडवायचा, कसं लॉजिक लावायचं, त्या संदर्भात पूर्ण गायडन्स त्यांनी या बॅचमध्ये केलाय. सो ही बॅच तुम्ही परचेस करू शकता एकशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये. यामध्ये ह्या ट्रिक वापरून तुमचे स्कोर नक्की वाढू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे घे जातो मी तुम्हाला घेऊन. लोकमतने बघा चोवीस मे दोन हजार पंचवीसला बातमी दिली होती, ही मी तुम्हाला सांगितली होती की वैशाली जामदार वैशाली जामदार ज्या आहेत ह्या एकवीस ते तेवीस मध्ये उपसंचालक होत्या. दोन हजार एकोणावीस पासून ते आज तक आहेत. शिक्षक भरतीमध्ये हा घोटाळा चालू आहे. बनावट शालेय I D बनवून, म्हणजे त्याला आपण म्हणूया की बनावट शालार्थ I D बनवून हे घोटाळे घडलेले आहेत. त्यात सचिव लेवलचे अधिकारी बघा वैशाली जामदार यांना सुद्धा आता अटक झाली. सचिव लेवलचे तुम्ही विचार करा, एवढ्या मोठ्या पदावर असून सुद्धा त्यांच्याबद्दल आता दोषारोप सिद्ध होतील, पण दोष किंवा ते आरोपी म्हणून आता सध्या उभे आहेत, त्यांना अटक झाली आहे. त्यांना अटक झाल्यानंतर आता पुढचा जो आरोपी आहे ते बघा, बातमी आहे लोकमतची, पंचवीस मे दोन हजार पंचवीस ची बातमी आहे. शालार्थ I D घोटाळा, निवृत्त शिक्षण उपसंचालक सतीश मेंढे रडारवर. आता सतीश मेंढे कोण आहेत तुम्हाला त्यांची पहिले माहिती देतो मी बघा. सतीश लोंढे कोण आहेत तिकडे जाण्यापूर्वी बघा लोकमतनीच बातमी दिलेली आहे. पारधी वंजारी जामदारानंतर मेंढे एस I टीच्या रडारवर. दुसऱ्या टप्प्यात शिक्षणाधिकारी, संस्था चालक आणि बोगस शिक्षकही, म्हणजे हे सुद्धा यामध्ये येणार आहे. शिक्षणाधिकारी पण संस्था चालक सुद्धा बोगस आहे. जामदार यांच्या काळात दोनशे अकरा शालार्थ I D bogus बनले होते. जामदार यांना सव्वीस तर वंजारी यांना सत्तावीस पर्यंत पी सी आर म्हणजे पोलीस कोठडी आहे सव्वीस सत्तावीस पर्यंत. शंभर कोटींपेक्षा जास्त उलाढाल ह्या बोगस शिक्षक भरतीमध्ये झालेला आहे. प्रत्येकी वीस लाख घेण्यात आलेले आहे. जवळपास पाचशे प्लस शिक्षकांची शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती झाली आहे. पाचशे गुणिले वीस लाख केले तर एक शंभर कोटीच्या पुढे हा आकडा जातो. एवढा मोठा घोटाळा या ठिकाणी घडलेला आहे. पारधी, वंजारी, जामदार नंतर मेंढे एस I टीच्या रडारवर. यामध्ये मुख्य बातमी तुम्हाला मी सांगतो बघा, लोकमतनी दिलेली वैशाली जामदार यांना पहिले अटक करण्यात आली. त्यानंतर सेवानिवृत्त विभागीय शिक्षण उपसंचालक आणि माजी खासदार, आता हा मुद्दा लक्षात घ्या, माजी खासदार सुनील मेंढे यांचे बंधू सतीश मेंढे सध्या एस I टीच्या रडारवर आहेत. ते निवृत्त जरी झाले असेल, ह्या प्रकरणात जिथपर्यंत एकदम पाळंमुळं खोदून काढणार, जिथपर्यंत जेवढे जेवढे दोषी आहेत निवृत्त झाले असेल तरी या कर्मचाऱ्यांवरती म्हणा किंवा या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणार आहे. यामध्ये माधुरी सावरकर यांच्या निवृत्त नेतृत्वाखाली बघा चिंतामन वंजारी यांचाही समावेश होता समितीमध्ये. यात उल्हास नरड हे यांना अटक करण्यात आली, त्यानंतर लक्ष्मण मंघाम यांना अटक करण्यात आली, त्यानंतर सेवानिवृत्त अध्यक्ष अनिल पारधी यांना सुद्धा अटक करण्यात आलेली होती आणि गुरुवारी या प्रकरणात चिंतामन वंजारी यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. म्हणजे जी समिती नेमली होती त्या समितीमध्ये सुद्धा बोगस पद्धतीने काम चालू होतं. ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू समोर येत आहे आणि आपल्याला माहिती आहे की आपले मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री दोघांनी सध्या हे प्रकरण खूप सिरियसली घेतलेलं आहे आणि सगळेच बोगस शिक्षक आणि त्याच्याशी रिलेटेड सगळे अधिकारी त्यांच्यावरती कारवाई होणार आहे. कोणाच्या काळात किती बनावट I D बनले होते ते पण त्यांनी सांगितले बघा. सतीश मेंढे हे जे उपसंचालक होते त्यांच्या काळात सुद्धा इथे बनावट I D बनवण्यात आले. सहाशे बावीस पैकी दोनशेच्या वर I D यांच्या काळामध्ये बनलेली आहेत सतीश मेंढे यांच्या काल कालावधीमध्ये. यांचा शोध तर चालू आहे. बीडमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे की या वैशाली जामदार ज्या उपसंचालक आहेत या कार्यरत होत्या नागपूरमध्ये, बीडमध्ये. त्यावेळेस सुद्धा त्यांचा जो कार्यकाळ होता तो सुद्धा भरपूर गाजला होता. भ्रष्टाचार म्हणा किंवा त्या काळामध्ये सुद्धा यांचा कार्यकाळ वादग्रस्त ठरला होता. ह्या सगळ्या राजकीय पाठबळामुळे हे घडत होतं का? राजकीय वरदहस्त कुणाचा होता का? जसं मी तुम्हाला आत्ताच म्हटलं की कुणाचे तरी भाऊ आहे, मुंडे आहे, काय म्हणू आपण त्याला, आत्ताच मी तुम्हाला बोललो त्याप्रमाणे हे सतीश मेंढे पण हे कोणाचा तरी भाऊ आहे, राजकीय वरदहस्त होता का? ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सध्या खूप मोठ्या लेवलला काय म्हणजे आपण इन्स्पेक्शन चालू आहे, एस I T काम करत आहे. सो हा घोटाळा खूप मोठा असण्याची शक्यता आहे, नवे नवे समोर आलंच आहे. सो यामध्ये आजची बातमी अशी आहे की हे जे मेंढे आहेत यांना आता एस I टीने रडारवर घेतलेलं आहे आणि उपसंचालक असताना त्यांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा केलेला आहे असं प्रथमदर्शी उघडकीस आलंय. आता याच्यावरती कारवाई होण्यासाठी दोष सिद्ध होतील, दोषारोप सिद्ध झाले की मग त्याच्यावरती कारवाई होईल, यात काही शंका नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, हे प्रकरण काय आहे, दोन हजार एकोणावीस पासून बोगस शालार्थ I D बनवून शिक्षकांना नियुक्त करण्यात येत आहे. दोन हजार पर्यंत पंचवीस पर्यंत हा घोटाळा सुरू होता. म्हणजे विचार करा, एकोणावीस ते पंचवीस, एकोणावीस वीस आणि पाच सात वर्षापासून हा घोटाळा चालू आहे. तत्कालीन उपसंचालकापासून ते सर्व संबंधित या घोटाळ्यात गुंतलेले आहेत. काही अधिकारी यामध्ये निवृत्त झालेले आहेत. आता जसं निवृत्त मेंढे समोर आलेले आहेत. त्याप्रमाणे अजून सुद्धा काही कर्मचारी आणि अधिकारी यामध्ये असू शकतात, त्याचा शोध चालू आहे. सहाशे बावीस शिक्षकांपैकी पंच्याहत्तर शिक्षकांची नियमानुसार नियुक्ती करण्यात आली, पण पाचशे सत्तेचाळीस शिक्षक मात्र बोगस भरण्यात आले होते. आता एवढा मोठा आकडा आहे, कोणाचंच लक्ष नाही आहे. पाचशे सत्तेचाळीस शिक्षक बोगस आहे. या शिक्षकांकडून प्रति वीस ते पंचवीस लाख घेण्यात आले. तुम्ही वीस लाख जरी हिशोब केला तर शंभर कोटीच्या वर जाणार हा आकडा आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही बोगस पद्धतीने शिक्षक भरती झाली. बघा, आता विद्यार्थी अभ्यास करतात, डीएड बीएड करू इच्छिता, आता विद्यार्थी काही डीएड बीएडला ऍडमिशन घेतात, काही घेणार आहेत, यांचा शिक्षक या पेशावरचा विश्वास उडून जाईल. भविष्यात जर अशा पद्धतीने बोगस भरती होत असेल तर भावी पिढी घडवणारा शिक्षक हा चांगला असणं कितपत योग्य राहणार आहे. अशा पद्धतीने बोगस जर शिक्षक भरती गेले तर घडणारी पिढी सुद्धा बोगस घडू शकते. सो शिक्षण मंडळाने आणि सरकारने या गोष्टींवरती विचार करायला हवा. भावी पिढी जर चांगली घडवायची असेल तर त्यांना घडवणारी पिढी सुद्धा चांगली असावी लागेल. शिक्षकाला योग्य त्या पद्धतीने योग्य त्या चाचणीतनंच पुढे गेला पाहिजे. योग्य त्या शिक्षकाचीच निवड करायला हवे. जर बोगस शिक्षक निवडले गेले तर येणारी भारताची पिढी ही सुद्धा बोगस होईल. सो बरेचसे विद्यार्थी असे पण आहेत की ज्यांना या शिक्षकांकडनं खूप मोठी अपेक्षा असते, पण जर असे शिक्षक भरती केले गेले, हे शिक्षक काय घडवणार पुढच्या पिढीला, याच्यावरती खरंच गांभीर्याने सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला पालक म्हणून किंवा विद्यार्थी म्हणून किंवा भावी शिक्षक म्हणून काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि याच्या अगेन्स्ट मी तुम्हाला प्रत्येक गोष्टींचे अपडेट देत राहील. सगळ्यांनी हे प्रकरण उचलून धरलं पाहिजे की बोगस शिक्षक भरती झालीच नाही पाहिजे. कारण मी नाही झालो शिक्षक तरी चालतंय, पण चांगला शिक्षक हा माझ्या भावी पिढीला घडवणारा असावा आणि चांगलाच असावा, याची मात्र आम्ही अपेक्षा नक्कीच ठरू शकतो. सो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि जाताना सांगतो की तुम्ही टेट दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी किरण सरांची ही बॅच आहे, ज्या बॅचमधून एम सी क्यू सोडवण्याचं टेक्निक तुम्हाला त्यांनी सांगितलं आहे, याचा फायदा होऊन तुम्हाला स्कोर नक्की वाढेल. अजून काही शंका असेल तर तुम्ही आमच्या टीमला कॉल करू शकता किंवा ॲप डाउनलोड करून हवं ते आमच्याकडनं परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.